ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
विधानसभेसाठी मतदार यादीत नाव नोंदवण्याची शेवटची संधी, प्रांताधिकारी यांचे नवमतदारांसाठी आवाहन. दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव मतदार यादीचा कार्यक्रम सुरू झाला असल्याची माहिती मतदान नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी पलूस तहसील कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे उपस्थित होत्या. दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव मतदारसंघाची प्रारूप मतदार यादी सहा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये नावे वाढवायची किंवा कमी करावयाची असल्यास किंवा इतर हरकती घ्यायची असल्यास दिनांक सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट पर्यंत कालावधी आहे. या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विधानसभा मतदारसंघाची अंतिम यादी तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार आहे. याबाबतची पलूस कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी सांगितलेली माहिती अशी.
शी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातर्फे मी रणजित भोसले, मतदार नोंदणी अधिकारी, या ठिकाणी सर्व मतदारांना आवाहन करतो की एक जुलै दोन हजार चोवीस या अर्धा दिनांकावर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपला मतदार यादीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. यामध्ये काल सहा आठ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. सहा आठ दोन हजार चोवीस ते वीस आठ दोन हजार चोवीस या वेळेमध्ये या ठिकाणी क्लेम्स आणि ऑब्जेक्शन्स या ठिकाणी दाखल करण्याचा पिरियड आहे आणि तीस तारखेला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करतो की जे कोणी म अजून मतदार नोंदणी झालेली नसतील तर त्यांनी कृपया आपलं नावनोंदणी आपल्याशी आपल्या मतदान केंद्रावर जाऊन बी एल ओ मार्फत करावी. त्याचप्रमाणे वोटर हेल्पलाईन आणि एन व्ही एस पी नावाचे जे ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा स्वतः तुम्ही या ठिकाणी मतदार नोंदणी करू शकता. त्याचबरोबर सर्वांना या ठिकाणी आवाहनित करतो की आपल्या कुटुंबामध्ये जर मयत सदस्य असेल तर आपण कृपया अशा मयत सदस्याचं नाव या ठिकाणी फॉर्म नंबर सात भरून या ठिकाणी कमी करणं आवश्यक आहे. या मतदार यादीच्या या प्रोग्राममध्ये आपण दहा आणि अकरा तारखेला शिवाय सतरा आणि अठरा तारखेला असे दोन दोन दिवसाचे दोन कॅम्प एक विशेष कॅम्प म्हणून आयोजित करत आहोत. या दिवशी सर्व बी एल ओ आपापल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहून त्या ठिकाणी फॉर्म नंबर सहा, सात आणि आठ यांचं या ठिकाणी स्वीकृती करणार आहे. त्याचबरोबर सामाजिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहे, महिला असतील, अनुसूचित जाती जमाती किंवा भटक्या विमुक्त जमातीचे काही लोक आहेत, ट्रान्सजेंडर असतील, त्याच्यानंतर दिव्यांग असतील, अशा लोकांसाठीही आम्ही विशेष या ठिकाणी कॅम्प घेण्याचं नियोजन या ठिकाणी करीत आहोत. या ठिकाणी मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी या एस एस आर प्रोग्राममध्ये आवश्यकतेनुसार सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त मतदार नोंदणी होईल यासाठी कारवाई करावी.